नमस्कार मित्रांनो, कलियुगाचा एकनाथ भाग सहामध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन रायटर. मित्रांनो, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मागील व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुमची लिंक लागेल आणि कलियुगाचा एकनाथ हा कसा आहे हे तुमच्या लक्षात येईल. आजच्या भागामध्ये मित्रांनो, आईची सेवा म्हणजे एकनाथ त्याच्या आयुष्यात त्याच्या आईची सेवा कशी करतो हे आपण बघत आहोत. मित्रांनो, मागच्या भागात आपण बघितलं की एकनाथ मुलांच्या शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी राहायला गेला. आता वडील निर्वततात, त्यानंतर वर्षा दीड वर्षातच आईला पॅरालिसिसचा झटका येतो आणि पॅरालिसिसचा झटका आल्यामुळे आईचा उजवा पाय आणि उजवा हात निकामी होतो आणि खाटीवरच सगळं काही होते. ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. असो, त्यानंतर आपण समोर बघत आहोत. मित्रांनो, जो नाही तो दवाखाना एकनाथ करण्यास तयार असतो. परिस्थिती हालाकीची असते, कर्ज करून असो किंवा इकडून तिकडून उसने आणून असो, एकनाथ जे होईल ते दवाखान्यासाठी पैसे गोळा करतो. दवाखान्याने कुठलाही इलाज होत नाही हे त्याच्या लक्षात आल्यानंतर कोणी बुवा बाबा, कोणी काही ह्या गोष्टी त्याला त्याच्यावर प्रचंड चीड असतो, तरीही आईच्या प्रेमापोटी तो इकडे तिकडे त्या गोष्टी फिरवतो. इवन दुसऱ्या काही गोष्टी म्हणजे बुवा बाबा, भूतपिशाच ह्याही गोष्टी त्याला सांगण्यात येतात. वास्तविक त्याचा ह्या गोष्टीवर विश्वास नसतो, परंतु आईसाठी तो त्याही गोष्टी करण्यास तयार असतो. कुठून तरी लोक आणण्यात येतात, त्याच्या घरामध्ये इकडे तिकडे फिरतात आणि बघतात कुठेतरी काही दोष आहे का. इकडे तिकडे फिरल्यानंतर सांगण्यात येते की इथं थोडासा दोष आहे, तिथं थोडासा दोष आहे, ह्यामुळे हे असं झालं आहे आणि नंतर काहीतरी देऊन त्या गोष्टी सुरळीत होतील हे सांगण्यात येते. परंतु त्या गोष्टीचा काही एक फरक पडत नाही आणि आईला कवडीचाही आराम पडत नाही. मग कोणीतरी काहीतरी सल्ला देते की कबुतराचं रक्त लावून तिथं जर मसाज केली तर ते अवयव बरे होतील. त्याही गोष्टी त्याला पसंत नसतात, तरीही कुठून तरी ती गोष्टी आणून त्या लावण्यात येतात, परंतु त्या गोष्टीचा काहीही फरक पडत नाही. असा आईच्या प्रेमापोटी तो सगळ्या गोष्टी करतो. वास्तविक आत्ता आपण जेव्हा समाजात जीवन जगतो किंवा समाजात बघतो, ग्रामीण भागात बघतो, तर आईवडिलांचा छळ चालू असतो. आईवडिलांना वागवला जात नाही, म्हणजे आईचा सांभाळ केला जात नाही.
आता ही तीन मुलं असतात एकनाथ धरून. गावाकडे म्हण आहे, चौघाची माय खटल्यावर जीव जाय. परंतु एकनाथच्या वाट्याला आई वडील आल्यामुळे तो सुखी असतो, समाधानी असतो आणि वडिलांची सेवा करता आली नाही तरी तो आईची सेवा तरी करेल हे त्याला सतत वाटत असतं. आता आई खाटीवर पडलेली असते, छोटे छोटे लेकरं असतात, हालाकीची परिस्थिती आहे, तरी ह्या परिस्थितीतून त्याला मार्ग काढायचा आहे. त्याची पत्नी त्याला तिच्या आयुष्यात चांगली साथ देते आणि हळूहळू हे दाम्पत्य सुरळीत करू लागतात. त्यातच काय होतं की आईला पॅरालिसिस झाला आहे, एक वर्ष होईल, दोन वर्ष होईल, नीट होईल, पण तो काही नीट होत नाही. कारण आपल्याला माहिती आहे की हा आजार एकदा झाला की आयुष्यभरच मागे असतो. तर मग हे दाम्पत्य कुठलीही पर्वा न करता सेवा करत राहतात. एकनाथापेक्षा त्याची पत्नी सासूची जास्त काळजी घेते. तिला रोज सर्वांच्या अगोदर चहा देणे, त्यानंतर सर्वांच्या अगोदर जेवण देणे, ह्या गोष्टी झाल्यानंतर आपण सगळ्या गोष्टी करणे, दररोजच्या ज्या रुटीन आहेत, बाथरूमला नेणे, संडासला नेणे, ह्या सगळ्या गोष्टी एकनाथापेक्षा त्याची पत्नीच त्याला साथ देत होती, म्हणजे करत होती. त्यामुळे आज आपण जे बघतोय की ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, मुली सासूंना वागवत नाही, परंतु इकडे उलटंच होतं. ही मुलगी त्याच्यापेक्षाही ह्या सगळ्या गोष्टी करत होती. एकनाथ तरी कधीकधी आईला नसनस करत होता, कारण त्याला माहीत होतं की जर आपण जास्तच लाड केले तर आई कुठल्याच याला साथ देणार नाही. त्यामुळे तो कधीकधी म्हणायचा, तू चालून बघ, तू हे करून बघ, ते करून बघ, पण कुठलाही फरक पडत नव्हता. मुले कधीकधी जर आजीला काहीतरी बोलली आणि आजीने जर सांगितलं तर मग मुलांची खैर नाही. आणि कित्येकदा असं व्हायचं, आजीचा हा हेतू असायचा की नातवांना आपल्याला असं बोलायचं नाही, आणि ती तेव्हा बोलताना सांगायची की ह्यांना मारू नको, परंतु व्हायचं उलटंच. हे सगळं सांगल्यानंतर त्या मुलांना मार बसायचा. परंतु मुले पण काही वेळापरत पुरतीच हे लक्षात घ्यायची. नंतर सगळे कामं दोन्ही मुलं त्यांची करायची. आजीने जर पाणी मागितलं तर पाणी द्यायची, कुठं जर काही असलं तर ते करायची.
आणि पॅरालिसिसमुळे आजीचं काय झालेलं असायचं की मेंदूवर थोडासा परिणाम झाल्यामुळे जेवण गेल घेतलं तरी म्हणायची की मी घेतलं नाही, चहा घेतला तरी म्हणायची मी घेतलं नाही, आणि अशी गावभर चर्चा व्हायची. परंतु एकनाथाला माहीत होतं की ह्या गोष्टी ह्या कारणामुळे झाल्यात, त्यामुळे काहीसा तो रागवायचा. नंतर नंतर त्यानं ते रागवणं सोडून दिलं होतं, कारण त्याला माहिती होतं की तो काय करतोय, समाजाला काय दिसतंय ते त्याला घेणं देणं नव्हतं, पण तो त्याच्या परीनं किती काय काय करतोय हे त्याला माहिती होतं. त्यामुळे हा कुठलाच विचार करत नव्हता. आपलं काम होतं तसं तो करायचा. सकाळी सगळ्या गोष्टी, चहा, जेवण सगळ्या गोष्टी दिल्यानंतर सगळ्या गोष्टी तो करायचा. एक दोन तीन नव्हे तर तब्बल साडेसात वर्ष त्याने आईची सेवा केली आणि नंतर आई निर्वातली. आता म्हणजे थोडंसं गाडी रुळावर लागत होती, त्यातच ह्या अशा गोष्टी परत झाल्या. त्यामुळे पुन्हा एकदा त्याला सगळ्या गोष्टी सामाजिक, आर्थिक सगळ्या गोष्टी सांभाळणे गरजेचं होतं, कारण परिस्थिती अजूनही हालाकीचीच होती आणि त्यात ह्या गोष्टी झाल्यानंतर अजून थोडी गा परिस्थिती ढासळली, म्हणजेच डबघाईला आली. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर काय करायचं हे त्याला सुचत नव्हतं, कारण एक सहा महिने निघून गेले होते आणि मुलांच्या शिक्षणासाठी त्याला काहीतरी मार्ग काढायचा होता. जे आपण मागच्या भागात सांगितलं की त्यानंतर ते तालुक्याच्या ठिकाणी शिक्षणाला गेले. आज आई वारल्यानंतर त्याने एक सहा महिन्यानंतर हा निर्णय घेतला. आता हा निर्णय त्याने मुलांसाठी घेतला की त्यांना शिकवायसाठी आपण एक मार्ग काढू. परंतु गावाला किंवा बाहेर ह्या चर्चा व्हायच्या की हे का गेले तिकडे. आता त्या चर्चेशी त्याला कुठल्याच एक गोष्टीचं घेणं देणं नव्हतं, कारण याला माहिती होतं की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कशासाठी ह्या गोष्टी करायच्या आहे. तो त्या वायफळ चर्चांना किंवा त्या चर्चांच्या उधाणाला कवडीचीही किंमत देत नव्हता आणि हळूहळू त्या गोष्टीतून मार्ग काढत होता. हे सगळं झाल्यानंतर ते सहकुटुंब तालुक्याच्या ठिकाणी राहायला आलं. आता तिथली कंडिशन अशी होती की त्यांनी निर्णय घेतला, जायचं म्हणून जायचं. सगळ्या गोष्टी बैलगाड्यात टाकल्या आणि सगळ्या गोष्टी घेऊन ते तिथं राहायला आले. त्या दिवसची कंडिशन अशी होती की ते जे घर होतं ते कुडाचं होतं आणि लाईटसुद्धा नव्हती. रात्रभर चिलटं मच्छरं त्यांना चावले. कसं तरी त्यांनी ते भलीभुरी रात्र काढली आणि सुरळीत करण्याच्या हेतूनं दुसऱ्या दिवसापासून थोडं थोडं करत चांगलं होऊ लागलं. अशा पद्धतीने मित्रांनो, ह्या भाग सहामध्ये आपण आईची सेवा कशी केली हे सगळं बघितलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मागील सगळे व्हिडिओ बघून घ्या, कारण तुमची लिंक लागेल. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे व्हिडिओ येतील. मग मित्रांनो, भेटूया भाग सातमध्ये. तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद. चला तर मग भेटूया भाग सातमध्ये पुन्हा एकदा.